स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका म्हणजेच कार्यकर्त्यांच्या निवडणुका असं आपण नेहमी ऐकतो. मात्र प्रत्यक्ष निवडणुकीत तिकीट वाटपाचं चित्र नेमकं कसं असतं हे नांदेड जिल्ह्यातल्या एका घटनेवरून स्पष्ट झालं आहे. घराणेशाही चालत नाही असं म्हणणाऱ्या भाजपावर नांदेडमध्ये याच घराणेशाहीवरून टीका होत आहे. कारण काय? कारण भाजपाच्या वतीने लोह्यामध्ये एकाच कुटुंबातील तब्बल 6 जणांना उमेदवारी देण्यात आली आहे. या घराणेशाहीच्या राजकारणाची लोह्यात जोरदार चर्चा सुरू आहे.
नांदेड जिल्ह्यातील लोहा नगर परिषदेच्या निवडणुकीत भाजपने उमेदवारी वाटपाचा एक नवा पायंडा पाडला आहे. ही निवडणूक भाजपचे स्थानिक नेते गजानन सूर्यवंशी यांच्या कुटुंबाभोवती केंद्रित झाली आहे. नगराध्यक्ष पदाकरिता भाजपने गजानन सूर्यवंशी यांना उमेदवारी दिली आहे. त्यासोबत नगरसेवक पदासाठी त्यांच्या पत्नी गोदावरी सूर्यवंशी यांना तिकीट देण्यात आले आहे. एवढंच नव्हे तर गजानन सूर्यवंशी यांचा भाऊ सचिन सूर्यवंशी, भावाची पत्नी सुप्रिया सचिन सूर्यवंशी यांनाही उमेदवारी मिळाली आहे. याशिवाय त्यांच्या कुटुंबातील इतर 2 नातेवाईक मेहुणा युवराज वाघमारे आणि भाच्याची पत्नी रीना अमोल व्यवहारे यांनाही भाजपने रिंगणात उतरवले आहे. याचा अर्थ एकाच कुटुंबातील तब्बल 6 सदस्य एकाच पक्षाकडून एकाच निवडणुकीत वेगवेगळ्या जागांवर निवडणूक लढवित आहेत. घराणेशाहीला थारा नाही अशी भूमिका घेणाऱ्या भाजपने लोह्यात एकाच घरात 6 तिकिटे दिल्याने राजकीय वर्तुळात अनेक प्रश्न उपस्थित होत आहे. ही भाजपची घराणेशाही की सामूहिक नेतृत्व यावर सध्या लोह्यात जोरदार चर्चा सुरू आहे.
तर ही होती नांदेडच्या लोहा नगर परिषदेतील भाजपाच्या तिकीट वाटपाची चर्चा. एकाच कुटुंबातील 6 जणांना उमेदवारी देणे हा भाजपाच्या घराणेशाही मुक्त धोरणाला एक प्रकारे आव्हान देणारा निर्णय मानला जातोय. आता सूर्यवंशी कुटुंबातील हे 6 सदस्य लोह्यात भाजपाला किती यश मिळवून देतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. या निवडणुकीच्या प्रत्येक अपडेटसाठी पाहत रहा citynews.